महाराष्ट्रातील रायगडच्या खालापूर तालुक्यातील खोपोली शहरात राटवडे साईबाबा नगर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिंदे शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती व शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक मंगेश काळोखे यांची धारदार शस्त्राने दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. त्यानंतर नातेवाईक, मित्र परिवार व कार्यकर्त्यांनी आरोपीला जलद अटक करावी या मागणीसाठी आक्रमक पवित्रा घेतला. आज मंगेश काळोखे यांच्या पत्नी नगरसेविका मानसी काळोखे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. या क्रूर हत्याकांडातील मास्टरमाइंड व मुख्य आरोपींना शोधून कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तसेच सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून जलद कारवाई करावी अशी मागणी मानसी काळोखे व कुटुंबियांनी केली.
भरत भगत आहेत, सुधा घारे पण नाही आलेले आहेत अजून. मग ते येत का नाही समोर? ते का बाहेर लपून राहिलेले आहेत?
गणेश विचार.
दादा, आज बारा दिवस हत्येला झालेला आहे, मात्र काही आरोपी यांना अटक केलेली आहे, मात्र काही आरोपी फरार आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
सारिका हलू नका फक्त.
माझं मत आहे का आम्ही काल कोर्टात गेलेलो, त्यांची तारीख होती सुधाकर घारे भरत भगत यांची, ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता एस पी मॅडमनी सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात. त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा. त्याच्यात त्यांचा हात आहे हे मी शंभर टक्के सांगू शकतो. असे दहा कॉल भरत भगत यांचे सव्वीस तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना. असे दहा कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर हे भरत भगत यांच्या. भरत भगत हे त्यांचा हात शंभर टक्के आहे. अजून त्यांचा तपास कधी होईल? एस पी मॅडम काय करताय त्याच्यात? आज ते जर त्यांना अटकपूर्व बेल दिली ते येऊन आम्हाला मारतील. आमच्या माझ्या दोन बहिणी आहेत, त्यांना धमकी देऊन गेलेले आहेत काही लोक रवी देवकर यांच्यासोबत. ते चारही घरं गायब केलेली आहेत त्यांनी, त्यांनी धमकी देऊन गेलेले आहेत. आम्हाला जीवाला धोका आहे आमच्या.
ठीक आहे.
ओके. आता
येत आहे का?
एक कर सुरू.
अजून माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज बारा दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारले त्यांना.
उपमुख्यमंत्री साहेब वगैरे इथं आले होते, काय सांगितलं होतं आणि तशा पद्धतीनं कारवाई पुढे गेली का? काय समाधानी आहात का तुम्ही?
ते म्हणाले आपण लवकरात लवकर फास्टॅग मोका लावू म्हणून, पण अजून काहीच नाही झालेलं आहे. एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही शकत काय. तर तुम्ही येतो असं काय?
त्यांची चुकी काय होती? त्यांनी गावासाठी सगळं केलं, घरात कमी आणि गावासाठी जास्त, हीच त्यांची चुकी होती का?
ह्याच्यापुढे राजकीय नेते पण उभे राहायला डगमगतील का, आपण पडलो तर आपल्याला, आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून. हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे, आम्ही निवडून आलो तर आमचं हा प्रकार घडलाय.
ठीक आहे.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.